या ना, बसा. कर.
घर छान आहे तुमचं.
हो ना. बरं, येताना काही त्रास वगैरे नाही झाला?
नाही, व्यवस्थित आलो. फक्त पत्ता सापडला नाही लवकर.
हां हां.
पण एक गृहस्थ भेटले, त्यांनी सांगितलं.
ते कसं आहे ना, इथं सगळे सारखे घरं दिसते, त्याच्यामुळे लवकर कळत नाही.
हो.
हां हां. तसं काय नाही, डी पी समोर म्हणलं की आपलं घर लगेच सांगते, तसं काय विषय नाही.
हं.
मग बाकी
तुम्हाला बोलायचं होतं काहीतरी.
हां, मला बोलायचं होतं की अं, माझी एक छोटीशी अपेक्षा आहे नाही का मुलाकडून, म्हणजे नवरदेवाकडून.
हं.
तर कसं अं, प्रत्येक मुलीशी वेगवेगळी अपेक्षा असते, मुलाकडे काय असावं काय नसावं, त्याचबद्दल माझी पण अपेक्षा आहे.
बरं.
तर आता काय आहे, अं, तुम्ही नोकरीला तर आहेत ना?
हो.
तर ठीकच आहे. आणि जॉबला कुठं असता तुम्ही?
मी जॉबला हडपसरला आहे.
हो का? हां, मग बी चांगलंच आहे. आणि मम्मी पप्पा गावाकडे असतील की तिकडं?
नाही, ते माझ्यासोबतच असतात.
हो का? म्हणजे गावाकडे पण घर आहे ना तुमचं, असं कळलंय मला.
गावाकडं आहे घर, पण त्याची जरा आता पडझड झाली, तर ते विकायचं चाललंय आमचं.
हां हां. हां का? तर माझी अशी अपेक्षा होती की मुलांना नाही का कमीत कमी एक लाख रुपये तरी पेमेंट पाहिजे महिन्याला.
हं.
आणि अं, आता तुम्हीच सांगा, आपण शहरात राहणार, मग शहरात आपलं फ्लॅट वगैरे काहीतरी पाहिजे ना. Two B H K flat असला तरी चालेल मला, काय लय मोठा असा म्हणून नेम नाही, टू बी एच के असेल तरी चालेल. आणि अं, आठवड्यातून एकदा तरी शॉपिंगला न्यावंच लागेल, आहे की नाही? म्हणजे कसं फिरलं हे झालं तर मग माइंड कसं फ्रेश राहतं ना. आता जॉब तर तुम्ही करतायच, भविष्यात मी जर जॉब केला तर मग मला असं कंटाळा येईल ना रोज, म्हणजे जॉब करायचा की घरी राहायचं असं, म्हणजे मग त्याच्यासाठी शॉपिंग मस्तच आहे की नाही? आणि मग आता शॉपिंगला जाताना तर आपण काय आता एवढ्या मोठ्या शहरात जाणार, त्यामुळे टू व्हीलरवर तर काही जाऊ शकत नाही, बरोबर? मग एखादी फोर व्हीलर छोटी मोठी लय नका नसाना, पण थार असली तरी चालेल मला, काही विषय नाही. मग अ, तू तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
छोटी अपेक्षा आहे म्हटलात तुम्ही.
हो, छोटीच आहे.
पण मला एक गोष्ट सांगा.
हां.
ज्या वेळेस तुम्ही लहान होता त्यावेळेस तुमचं घर पण हे छोटंच असणार आणि तुमच्या वडिलांचं वय त्यावेळेस काय तीस पस्तीस चाळीस असेल. त्यावेळेस त्यांच्याकडे होतं का एवढं सगळं? थार, पुण्यात फ्लॅट, तो पण टू बी एच के. दर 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 महिन्याला तुमच्या आईला ते शॉपिंगला न्यायचे तुमचे वडील?
नाही, एवढं झालं नाही म्हणून तर मग एवढी अपेक्षा आहे ना. जर आमचं हे आ- पूर्ण पहिलंच झालं असतं, हे सगळे स्वप्न आमचे पहिलेच पूर्ण असते, तर मी अपेक्षाच केली नसते ना मुलाकडून.
बरोबर आहे तुमचं, पण मला एक सांगा,
हम्म.
जर माणूस पन्नास साठीला आलाय आणि तरी पण त्याचं आज एक छोटंसं साधंसं घर आहे, त्याच्याकडे एक साधी टू व्हीलर आहे, तर एका पंचवीस वर्षाच्या मुलाकडून तुम्ही कसं काय एवढी मोठी अपेक्षा करू शकता? पण नोकरी आहे, नोकरी नाही आहे असं नाही, पुण्यात फ्लॅट आहे, वन बी एच के, त्याच्यात भागू शकतं आपलं. आणि मी काय म्हणतो, घर, गाडी, मोठा संसार, श्रीमंती हा एकट्याच्या कष्टाने येत नसते. ज्यावेळेस दोन जीव एकत्र येतात ना, त्यावेळेस ते दोघं मिळून ज्यावेळेस कष्ट करतात आणि एकमेकाला साथ देतात, त्यावेळेस हे सगळं साध्य होतं. तुमच्या अपेक्षा फार मोठ्या आहेत, त्यामुळे मला तरी वाटत नाही की आपलं जुळेल. आणि ज्यांचं वडिलोपार्जित असतं ना, गाडी, बंगला, ऐश्वर्य, ती मुलं कशी असतात ही पण तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि शेवटी कसं आहे, अपेक्षा आहेत तुमच्या. कुठल्याही मुलीला वाटतंच की आपल्या चांगल्या अपेक्षा असाव्यात आणि त्या अपेक्षा पूर्ण करणारा आपला नवरा चांगला असावा. अपेक्षा आज नाही तर उद्या पूर्ण होतात. पण मला नोकरीला लागून फक्त तीन वर्ष झाली, एवढ्यात कसं करणार ना मी तीन वर्षात? आता पगार चांगला आहे, नाही असं नाही, साठ हजार पगार आहे, घेऊ शकतो आपण हळूहळू हळूहळू पगार वाढेल, तुम्ही नोकरी कराल, हप्त्याने गाडी घेऊ. शॉपिंग तुम्ही एक महिन्याला म्हणलं ती एक महिन्याला नाही जुळणार मला, पण दर दोन तीन महिन्याला तुम्हाला शॉपिंगला नेऊ शकतो मी. आणि आजकाल या अपेक्षांच्या या नाटकांमुळे ना मुली चुकतात. म्हणजे मला असं म्हणायचं नाही की सगळे श्रीमंतांची मुलं वाईट असतात, पण त्यातले बऱ्याच प्रमाणात आहे ना मुलांना आयतं राहायची सवय लागलेली असते. दारू, सिगरेट हे सगळ्या धंद्यात ती पोरं असतात. आणि आमचं काय, आमच्या वडिलांनी आम्हाला लहानपणापासून लय कष्टाने उभं केलं. आमच्या वडिलांचे कपडे फाटके होते, पण आमच्या शाळेचा शिव युनिफॉर्म हा कडक शिवलेला आणि कडक इस्त्रीचाच असायचा. का तर आपलं पोरगं चांगलं शिकावं, शाळेत चांगलं दिसावं.
शेवटी काय, तुमच्या एवढ्या अपेक्षा मी आज नाही पण भविष्यात नक्की पूर्ण करू शकतो. तुम्ही तुमचं उत्तर सांगा. आणि दुसरी गोष्ट, माझे आई वडील आज माझ्यासोबत तर आहेतच, पण भविष्यात पण माझ्यासोबतच असतील. म्हणजे समजा तुम्ही म्हटलात की त्यांना गावाकडे ठेवा वगैरे, म्हणजे आजकालच्या मुलींच्या त्या पण अपेक्षा असतात की आपला संसार राजा राणीचा असावा, घरात फक्त आपणच असावं, तिसरं कोणीही नसावं, तर ते मला शक्य नाही.
मग आपल्याला तरी कसं पर्सनल वेळ तरी कसं भेटणार ना, ते जर गावाकडे नाही राहिले तर.
कारण अहो, त्यांनी एवढ्या मोठ्या कष्टाने मला उभं केले, त्यांच्यामुळेच तर आज मी इथं आहे. आणि त्यांना असं एकटं सोडू का? हां, म्हातारपणात? अहो, त्यांनी तर मला शिकवलंय, त्यांच्यामुळं तर मी आहे. आणि मला सांगा, फक्त चांगल्या चार भिंतींचं, पी ओ पीचं, चांगल्या लायटिंगचं, पाच लाख किमतीच्या फर्निचरचं घर नसतं. त्यापेक्षा मूल्य असतं मन, घरात राहणाऱ्यांची मनं, थोरा मोठ्यांचा सहवास, त्यांचा आशीर्वाद, त्याला खरं घर पण म्हणतात. दोघात काय, सकाळी उठले, हाय हॅलो गुड मॉर्निंग, चहा घेतला, ऑफिसला गेले, दिवसभर घरात कोणीच नाही. त्या घराला घर पण तरी कसं राहील? तो काय भूतबंगला आहे का? अहो घर आहे ते. घरात आई वडील पाहिजेच. मला सांगा, देव कुठे असतो?
आई वडिलांतच.
आई वडील कुठे असतात? घरात. तरच तर त्या घराला घर पण येईल ना.
हो.
जसा देव मंदिरात असतो तसा आपला देव पण आपल्या मंदिरात नको का?
हो ना.
असं आहे. हे बघा, तुम्ही जे उत्तर द्याल ते मला मान्य आहे. तर शेवटी परत एकदा एकच सांगतो की तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या आम्ही नक्कीच पूर्ण करेल, पण त्या आज नाही, पण भविष्यात शंभर टक्के. तुमचं उत्तर काय असेल ते सांगा.
चालतंय मला. मग सांगू आई बाबांना आपण आम्ही तयार आहे म्हणून. आणि घर काय आपण नंतर करू शकतो, दोघं जर काम दोघांनी जर मिळून काम केलं, तुम्ही जॉबला लागता, मी जॉबला लागन, तर चांगलं काम केलं तर आपण गाडी काय, बंगला काय, सगळंच घेऊ शकतो.
एकमेकांची साथ असली ना की ग्रह तारे सुद्धा पृथ्वीवरती आणता येतो. चला, वाट बघत असते, सांगूयात त्यांना.
हा चला. चला.